नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की मित्रांनो 34 जिल्ह्यामध्ये जे काही मागे खरीप हंगाम 2023मध्ये अतिवृष्टी झालेली होती, त्या 34 जिल्ह्यांना अद्यापर्यंत ते अतिवृष्टीचं अनुदान भेटलेलं नव्हतं. त्यामुळे राज्य सरकारच्या माध्यमातून अतिवृष्टी अनुदानाचे पैसे सध्या राज्यातील 34 जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांना KYC करण्याकरिता सांगलं जातं आहे. याचबरोबर CSC चालकांच्या माध्यमातून KYC सुद्धा शेतकऱ्यांची केली जाते आणि ज्या ज्या शेतकऱ्यांची KYC पूर्ण होईल त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे 24 तासाच्या आतमध्ये जमा होतात. एकंदरीत मित्रांनो, राज्यातील 34 जिल्ह्यातील पात्र शेतकरी संख्या व वितरित निधी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर बघितलं तर एकंदरीत राज्यामध्ये जुलै महिन्यामध्ये अतिवृष्टीचे अनुदान वाटप करण्याकरिता राज्य सरकारच्या माध्यमातून 11 जिल्ह्यामध्ये मंजुरी देण्यात आली होती, परंतु त्याही काही बहुतांश शेतकऱ्यांना अद्यापर्यंत ते पैसे भेटलेले नव्हते आणि त्याच्या व्यतिरिक्त काही मागून सुद्धा काही प्रस्ताव गेलेले आहेत. 11 जिल्ह्याच्या व्यतिरिक्त उर्वरित जिल्ह्यांचे सुद्धा प्रस्ताव गेलेले आहेत. हे संपूर्ण माहिती बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, जुलै महिन्यामध्ये पडलेल्या पावसामुळे अमरावती जिल्ह्यातील 90,255 शेतकरी पहिल्या प्रस्तावानुसार मंजूर करण्यात आले आहेत. या शेतकऱ्यांना 65 कोटी 31 लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. अकोला जिल्ह्यातील 2,00,571 शेतकऱ्यांना 144 कोटी 28 लाख, यवतमाळ जिल्ह्यातील 2,63,609 शेतकऱ्यांना 185 कोटी 10 लाख, बुलढाणा जिल्ह्यातील 1,48,423 शेतकऱ्यांना 115 कोटी 23 लाख, वाशिम जिल्ह्यातील 60,165 शेतकऱ्यांना 47 कोटी 14 लाख, याचबरोबर जालना जिल्ह्यातील 282 शेतकऱ्यांना 33 लाख, परभणी जिल्ह्यातील 201 शेतकऱ्यांना 27 लाख, हिंगोली जिल्ह्यातील 27,742 शेतकऱ्यांना 14 कोटी 54 लाख, नांदेड जिल्ह्यातील 6,17,911 शेतकऱ्यांना 420 कोटी 46 लाख, बीड जिल्ह्यातील 127 शेतकऱ्यांना 9 लाख रुपये, लातूर जिल्ह्यातील 32 शेतकऱ्यांना 2,92,000 रुपये आणि एकूण राज्यातील या 11 जिल्ह्यातील 14,09,318 शेतकऱ्यांना 993 कोटी 1 लाख रुपयाचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला होता. परंतु मित्रांनो, या 11 जिल्ह्यामध्ये जवळपास जे काही पहिला जिल्हा आहे जालना जिल्ह्यामध्ये फक्त 282 शेतकरी पात्र करण्यात आलेले होते, परंतु मागील जे काही मागून प्रस्ताव गेले त्याच्यामध्ये बहुतांश शेतकरी पात्र करण्यात आले आहेत आणि या शेतकऱ्यांची KYC सध्या करणे सुरू आहे. याद्यासुद्धा अपलोड झालेल्या आहेत. ज्या ज्या शेतकऱ्यांच्या यादीमध्ये नाव आहे त्यांनी आपली KYC करून घ्यावी. याचबरोबर परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा पहिल्या प्रस्तावानुसार खूप खूप कमी म्हणजे 201 शेतकरी पात्र होते, त्यामुळे त्याही जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या मागील प्रस्तावानुसार भरपूर शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. यामध्ये हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा भरपूर शेतकऱ्यांना मागील प्रस्तावानुसार पात्र करण्यात आले आहेत. याचबरोबर अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांना अनुदान भेटणार आहे. याचबरोबर वाशिम जिल्ह्यामध्ये फक्त पहिल्या प्रस्तावानुसार 60,000 शेतकऱ्यांना पात्र केलं होतं, परंतु मागून गेलेल्या प्रस्तावानुसार भरपूर शेतकरी पात्र आहेत. याचबरोबर बीड असेल, लातूर असेल, याचबरोबर आता याच्या उर्वरित जे जिल्हे आहेत पालघर, ठाणे, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया व चंद्रपूर या उर्वरित जिल्ह्यामध्ये सुद्धा मागून काही भरपूर जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून, तालुका प्रशासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे जे काही पंचनामे होते पंचनामे पूर्ण केले. याच्यानंतर प्रशासनाला ते प्रस्ताव पाठवले, प्रस्ताव मंजूरसुद्धा झाले आणि आता शेतकऱ्यांच्या याद्या तयार होत आहेत. आणि आपण जर बघितलं तर आता जिल्हानिहाय, तालुकानिहाय जे काही तालुक्यातले काही 9-10 9-10 गावं घेत आहेत आणि या 9-10 9-10 गावांच्या याद्या घेऊन शेतकऱ्यांना KYC करण्याकरिता सांगलं जात आहे आणि त्याच गावातील शेतकऱ्यांना जे काही शेतकऱ्यांनी KYC पूर्ण केलेली आहे अशा शेतकऱ्यांना अनुदान वाटप केलं जात आहे. परंतु मित्रांनो, आता आपण जर हे जर संपूर्ण जर बघितलं तर आता सध्या लोकसभेची आचारसंहिता लवकरच लागणार आहे. परंतु शेतकऱ्यांना एक महत्त्वाचं एक बातमी मी सांगणार आहे. लोकसभेची आचारसंहिता आज जरी लागली तरी हे अनुदान वाटप करण्याकरिता कोणताही अडथळा येणार नाही. लोकसभेची आचारसंहिता लागली तरी अनुदान वाटप होणार आहे. याचं कारण म्हणजे GR सरकारच्या माध्यमातून अगोदरच निर्गमित करण्यात आलेला आहे आणि याचबरोबर निधीसुद्धा मंजूर आहे. आणि कोणता जरी निधी जर शेतकऱ्यांना किंवा इतर कोणताही जर निधी मंजूर असेल तर कोणत्याही कामामध्ये आचारसंहितेमुळे प्रॉब्लेम येत नसतो, ती कामं चालू असतात. परंतु उदाहरणार्थ GR जर आचारसंहितेमध्ये निर्गमित केला तर ती पैसे वाटप केले जात नाहीत आणि लोक आचारसंहितेमध्ये कोणताही GR सरकारच्या माध्यमातून निर्गमित होत नाही. परंतु जे GR already निर्गमित करण्यात आलेले आहेत सर शेतकऱ्यांना किंवा इतर जे काही कामं असतील त्यांना वाटप करण्याकरिता मंजुरी देण्यात आलेली असेल, अगोदर लोकसभेच्या आचारसंहिताच्या अगोदर जर दिलेली असेल तर ते अनुदान वाटप करण्याकरिता कोणताही अडथळा येत नाही. त्यामुळे मित्रांनो, राज्यातील या 34 जिल्ह्यामध्ये लवकरात लवकर म्हणजे या मार्च महिन्यामध्ये संपूर्ण शेतकऱ्यांना हे अनुदान वाटप केलं जाईल अशी एक शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये वर्तवली जात आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून <coughs> राज्यातील 34 जिल्ह्यातील अतिवृष्टी अनुदानासंदर्भात एक महत्त्वाचं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.